ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी. अंबरनाथ विधानसभा आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथ पश्चिमेकडील खुंटवली भवानी चौक या ठिकाणी वाढदिवस सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन अंबरनाथचे उद्योजक पवन वालेकर व आकाश वालेकर यांनी केले होते. या प्रसंगी फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करत आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांचे भव्य स्वागत करण्यात आले. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी कुंटवलीतील भवानी मातेचे दर्शन घेतल्यानंतर केक कापून आपला वाढदिवस साजरा केला. यावेळी उद्योजक पवन वालेकर, सुरेश वालेकर, मीना वालेकर, आकाश वालेकर, संदीप लोटे, सुभाष साळुंके, श्रीनिवास वाल्मिकी, प्रकाश वाळुंज यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. तर आमदार डॉक्टर किणीकर यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी कुंटवली परिसरातील शेकडो कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. यावेळी आमदार बालाजी किणीकर यांनी नागरिकांचे आभार मानले. मुंबई वार्ता प्रतिनिधी अंबरनाथ.
पवन वाळेकर, निखिल चौधरी, सुरेश वाळेकर आणि सर्वच आमची टीम, आकाश वाळेकर, या सर्वांनीच आजचा हा या ठिकाणी लोटे वहिनी सर्वच या ठिकाणी आनंदाने, प्रकाश वाळुंज या सर्वांनीच आजचा हा या ठिकाणी चांगला उत्साह वाढदिवसाचा आनंद या ठिकाणी आणि साजरा झालेला आहे. पहिल्यांदा वाढदिवस मी साजरा केलो आहे. मी सर्वसामान्य लोकांचा आमदार आहे. सर्वसामान्य लोकांमुळे आणि यांच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे मी या ठिकाणी आजचा हा दिवस बघतोय.
इथून पुढे असाच birthday साजरा
या सर्वांच्या आशीर्वादांमुळे मी आज या ठिकाणी आमदार 4 वेळेस झालो आणि यांचे अनंत उपकार या सर्वसामान्य माझ्या भगिनी असतील, सर्वसामान्य लोक असतील, पवन वाळेकर असेल, श्रीनिवास आमचे, सुभाष साळुंके, सर्वच एकदम आनंदाने सगळीकडे इलेक्शनमध्ये पण आम्हाला मदत केली आणि सगळ्यांच्या आशीर्वादामुळे मी आजचा हा दिवस बघतोय.